HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
कीर्ती गाजते उसरली गावाच्या माझ्या उसराई देवीची. कीर्ती गाजते उसरली गावाच्या माझ्या उसराई देवीची. कीर्ती गाजते उसरली गावाच्या माझ्या उसराई देवीची. भक्तीची माझ्या देवाचं नाव गाजतंय गड. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. अरे टुकू वाजतंय चांगला, आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. सर्वप्रथम मी अष्टविनायक सोसायटीचे आणि सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानतो की त्याने आम्हाला गणपती बाप्पाची सेवा करण्याची इथे संधी दिली. माझे नाव भारत पाटील आहे, उरण पांजे. मला या आजोबांपासून, माझे आजोबा गायचे वीणा घेऊन, तर तेव्हापासून मी गात आहे. म्हणजे सर्व त्याच्या अगोदर मी बँजो पार्टीमध्ये होतो. नंतर मग 86ला माझ्या दादानी पेटी आणली, ती मी शिकलो. नंतर मग हळूहळू हळूहळू त्याच्यानंतर 2008मध्ये, 2008-9मध्ये आमच्या साईबाबांचं वर्धापन दिन झालं, म्हणजे मंदिराचं जीर्णोद्धार झालं. तेव्हापासून मंदिरात बसलो आणि तेव्हापासून हे भजन सुरू झालं. मध्ये गुरु म्हणाल ना तर हितचिंतक म्हणावे लागतील आणि सरस्वतीची कृपा, गणपती बाप्पाची कृपा, माझ्या आईवडिलांची कृपा म्हणायची आणि खास करून माझे सर्व श्रोते, श्रोत्यांमुळेच आणि हितचिंतकांमुळेच मी पुढे गेलेलो आहे. आणि अशी साथ संगत असेल तर तुम्ही बघितलेलेच आहेत, काही प्रश्नच नाही. आणि श्रोते हे आमचे खास गुरु असतात. श्रोते हीच आमची संपत्ती असते. श्रोत्यांनी दाद दिली की म्हणजे असेच अचानक म्हणजे हळूहळू आम्ही असेच पुढे जावं लागलो. मंडळी तर आमची खूपच गोड आहे.
म्हणजे त्यांना एकदा ग्रुपवर मी टाकलं की वेळच्या वेळी ते जागीच हजर राहतात आणि भजनाला सर्व सुरुवातीपासून शेवटपर्यंत चांगले मला चांगले दाद देतात, चांगले सपोर्ट करतात आणि त्यांचंही माझ्या या कार्यक्रमाच्या भजन मंडळामध्ये योगाचं कार्य आहे, योगाचं सहकार्य आहे.
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार आणि गणरायाच्या चरणी मी नतमस्तक होऊन बोलतो की हे मी वेडेवाकडे वाजवले, जे चांगलं वाजवलं ते माझ्या गुरुजींचं आहे आणि ज्या काही चुका झाल्या असतील त्या माझ्या असतील. तर माझे गुरुजी तालमणी प्रतापराज पाटील, मी यांच्याकडे शिक्षण घेतलेलं आहे आणि शिक्षण घेतो. मी बुवांच्या सान्निध्यात 2013 पासून आलो. 2013 ते 2025 पर्यंत मी बुवांचे कार्यक्रम वाजवतो आणि मला खूप आनंद मिळतो यांच्या भजनात. तर या आनंदापोटी आणि प्रेमापोटी ते मला बोलले ना, 5 वाजता बुवा तुम्ही हजर पाहिजे. मी 5 वाजता हजर असतो त्या ठिकाणी. मी ऑन ड्युटी आज होतो करंजाडेला, बुवा ट्रॅफिकमध्ये फसले, तुमचं नाव नव्हतं, मला नंबर नव्हता, तर मला उशीर झाला. तर तुमच्यासारखे जाणकार श्रोते आणि हा असा मित्रपरिवार मला बघून खूप आनंद झाला आणि मला अद्याप पण विश्वास होत नाही की ही सोसायटी आहे, कारण एवढं घरासारखं वातावरण मी पहिल्यांदा बघितलं सोसायटीमध्ये. आणि आपण कार्यक्रमाला बसल्यावर आपल्याला जो आनंद होतो तोच आनंद आपण घ्यायचा असतो, कारण आता भजनं ही कमी होतात. तर ही भजन सेवा आपली जुनी परंपरा आहे, ते आपण सर्वांनी. तुमचे गुरु कोण? तर ते बोलले, तुम्हाला जुईचे जयदास पंडित माहित आहे का? त्यांचे वडील माझे गुरु. तर ते खूप मोठे कलाकार आहेत. त्यांनी 20 वर्ष आज भजन म्हणजे त्यांना खंत वाटते. ते मला म्हणाले बोलता बोलता की भारत बुवांनी भैरवीचा राग काढला त्यावेळी माझा असं भूर भरून आलं की मी भैरवी राग काढला. म्हणजे शेवटी कसं आहे, ज्याच्यातून शिजलेला माणूस आहे त्याला याची जाण आहे. आणि मी बाबांना विनंती करते, थोडी वेडी वाकडी तुम्ही सेवा करत जा, ही आपली परंपरा आहे. रामकृष्ण हरी.
अष्टविनायक या कुटुंबाचा 21वा वर्ष पूर्ण झालेला आहे आणि सर्वांनी आनंदाने एकदम व्यवस्थितरित्या दरवर्षी एकदम उत्तम प्रकारे कार्यक्रम हा साजरा केला जातो आणि सर्व एकत्र कुटुंब एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा केला जातो. आम्ही कुटुंबामध्ये मंडळी किंवा हे आमच्या सोबत मित्र आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करून भजन गायला जातो आणि डान्स केला जातो. आणि आता या वेळेस आता आम्ही भजन आणलो.
आता जे बाप्पा आपल्या घरी आले, बाप्पा घरी आले तर कसं बाकी ठिकाणी तुम्ही बघाल तर काय करता माहिती का, फक्त बाप्पा घरी आणतात, बाकी काय करत नाही. पण इकडे मी येतो ना, कमीत कमी मी आता 15 वर्षाला इकडे, इथनं पारंपरिक पद्धतीने म्हणजे कसं लेडीजचा पुन्हा तो घुमा डान्स वगैरे, बस फुगडी, परत लेडीजचे गाण्याचा कार्यक्रम, म्हणजे पारंपरिक पद्धतीने इकडे देवा पुन्हा हा साजरा केला जातो आणि पुन्हा कुटुंब पद्धतीने साजरा केला जातो.
वाटतच नाही लोक वेगळे, असं वाटतं हे आमचेच कोणतरी कुटुंब आहेत हो. आता आम्ही राहायला आलो मुंबईवरनं, पण असं वाटतं हे आमचेच कुटुंब आहेत. एवढे आपुलकीने मी, माझी मुलं, माझ्या मिसेस सगळं आपुलकीने करतात. आणि ह्या लोकांचा स्वभाव फार छान छान आहे. आणि कुठलेही सण असू दे, बाकी सण असू दे, लग्न असू दे, एकदम उत्तम प्रकारे साजरे करतात हे लोक. तर हे जेव्हा मी गाणं गातो ना, मग इकडे मला कोण परके वाटत नाही, अरे आपलेच आहे म्हणून. म्हणजे आपल्यामध्ये मी लहानपणा होऊन पण गातो, यांना कॉमेडी पण करून सांगतो, भारूड गातो मी, परत त्यानंतर मग पिक्चरची गाणी, हिंदी गाणी, मराठी गाणी, लोकगीतं, कोळी गीतं सगळं गातो यांच्यामध्ये. आणि एकदम लहानपणा गाऊन गातो आणि मला त्यांच्या कुटुंबातून सगळ्यांचा प्रतिसाद आहे, असं आहे बस.
5 दिवस पाहुणा आलेला आहे आणि या पाहुण्याचं स्वागत करण्यासाठी सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, अष्टविनायक मधले सोसायटी सर्व मुलं असोत, पुरुष वर्ग असो, महिला असोत, त्यांच्या नातेवाईक असोत किंवा त्यांच्या मैत्रिणी असोत, तिथे दर्शनासाठी येत आहेत आणि त्यांचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं जातो. त्यांना चांगल्या प्रकारे जेवण व्यवस्थित भोजनाची व्यवस्था केलेली असते, अतिशय सुंदर.
भोजन
आणि असं करत असताना तुझी नातेवाईक किंवा मित्रमंडळी इथे येते आणि या कुटुंबामध्ये सामील होते. खरोखरच अतिशय सुंदर. असंच प्रत्येकाने यावा आणि या अष्टविनायक सोसायटीला आशीर्वाद देऊन जावा. आणि बाप्पाच्या मी एवढीच प्रार्थना करेल का या सोसायटीला असंच एकजुटीने राहू द्या, एक मताने राहू द्या, सर्व एकत्र येऊ द्या आणि आनंद गोविंदाने इथे हा कुटुंब नांदू दे एवढीच प्रार्थना करतो गणपती बाप्पाच्या. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया.
HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.